माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विश्वगणपती सांस्कृतिक बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी गणेशोत्सव काळात बालगणेश विद्यार्थी व महिलांच्या सुप्त कलांना गुणांना वाव मिळावा या अनुषंगाने विविध स्पर्धेचे आयोजन करत असते. यावेळी चित्रकला स्पर्धा आणि रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक अमर पुदाले, नगरसेवक rajkumar hanchate सर, भावसार पतसंस्थेचे चेअरमॅन किरण क्षीरसागर यांची उपस्थिती होती. प्रथमतः दीपप्रज्वलन करून व गणेश पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
कंठे गळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्ना खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुर शोभा तो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया.
यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले.
टाळ्याच्या गजरात त्यांचा सर्वांनी अभिनंदन करावं, त्यांना शुभेच्छा द्याव्यात असं मी सर्वांना.
लोकमान्य टिळकापासून प्रत्येकाने एकच विचार केला होता की हिंदू समाज एकत्र आला पाहिजे, त्याच्यासाठी नवरात्र असेल, गणेशोत्सव असेल, असे अनेक हिंदूंचे सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा करायला पाहिजे. आणि ते काम गेल्या एकाहत्तर वर्षापासून आपण अविरत करत आहात, त्याबद्दल तुमच्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर मी नतमस्तक होतो. आणि यापुढेही आपल्या हातून अशाच चांगले उपक्रम राबवावं जेणेकरून मुलांच्या मध्ये जे काही कलागुण आहेत त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम, किंवा एखाद्या ठिकाणी पूर आलं किंवा कोणकोणत्या संकट आले त्या प्रत्येक संकटाच्या वेळेला आपण एक या ठिकाणचं मंडळ आजपर्यंत धावून गेलेलं आहे, यापुढेही त्यांना ती शक्ती मिळावी अशी मी या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आप आम्हाला या ठिकाणी बोलावलात, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अमर पुदाले साहेबांना तुम्ही म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी नक्की हॅट्रिक करतील, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचे सर्वांनी. फक्त हॅट्रिक करावं म्हणून आपण जर घरात बसले तर हॅट्रिक होणं एवढं सोपं नाही. आजपर्यंत त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक आपण करत आलात, पण ज्या वेळेला निवडणुका असतात त्यावेळेला आपण तन मन धनाने त्यांच्या मागे ठामपणाने आजपर्यंत उभा राहिला, तसंच उभा राहावं अशी चरणी प्रार्थना करतो आणि मी माझी मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या मंडळाच्या माध्यमातून एक शहराला दरवर्षी चांगला संदेश गेला जातो की ह्या पूर्ण विद्यार्थ्यांना जी एकत्र बोलून मी हुतात्मा बागेत दोन वर्षाखाली कोविडच्या संपल्यानंतर एकदा झालो होतो सर, म्हणजे हुतात्मा बाग अपुरी पडली होती, एवढे विद्यार्थी त्या ठिकाणी स्पर्धेला आले होते. खरोखर सार्वजनिक उत्सवात जर कुठं बोध घ्यायचा असेल तर विश्वजित गणपतीच्या माध्यमातून घेतला जातो. फार मोठमोठे मंडळ आहेत, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात खर्च करतात, पण सर्वांचा सहभाग जसा हा मंडळात दिसतो तशा अनेक मंडळात तुमचा बोध घेऊन करावा. ह्याच्या पुढं या मंडळासाठी माझ्यापर्यंत कुठलीही मदत लागली तर तुमचा सेवक म्हणून अर्ध्या रात्री हाक मारा, मी तुमच्या सेवेसाठी सदैव हजर राहील. एवढे बोलून मी मंडळाचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, गेले आता विश्वजित तरुण मंडळाची स्थापना जवळपास सत्तर वर्ष पूर्ण झाले. मी शेजारी सोमवारपेठेत राहत होतो, तर मला आठवत आहे लहानपणी मी माझ्या भावासाठी तुम्ही जे हे उपक्रम घेत होतो त्याला सोडवायला येत होतो. मग त्यावेळेस मला एकदम आनंद होत होता, कारण सोलापुरात मंडळ खूप कमी होते आणि तुम्ही ते उपक्रम चालू केला होता त्यावेळेस नेमकं, त्यामुळं सगळीकडे तुमचं नाव झालेलं होतं, सगळ्या शाळेतून विद्यार्थी येत होते, हेही मी पाहतो. तसेच आपले देखावे सुद्धा दरवेळेस सुंदर होत असतात, लोक येत असतात. आणि आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या भागात जे रहिवासी होते ते जरी सोडून गेले तरी या मंडळावर आज पण त्यांचं एवढंच प्रेम आहे. कारण मी बघतो नेहमी दर हे गणपती उत्सव असो, कुठलाही कार्यक्रम असो, जरी ते बाहेर असेल तरी इथं आवर्जून येऊन उपस्थित राहतात. त्यामुळं ते पण गोष्ट एक चांगली शिकण्यासारखी आहे. आणि गणेश जयंती निमित्त जे जेवणाचं हे करतात, दरवर्षी लोक वाढवले तरी सोय एकदम उत्तमरित्या करून पार पाडलेला आहे. दरवर्षी तिथेही येतो. त्यामुळं मंडळाचं कामकाज कुठेही म्हणजे प्रगतीपथावर हे आहे, स्वतःची जागा देखील त्यांनी घेतलेलं आहे, गणपतीचं हे असंच प्रगती सतत त्यांचं होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
विश्वगणपती सांस्कृतिक बहुउद्देशीय मंडळ संचलित विश्वजित तरुण मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षी शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याकरिता विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. मंडळाचं हे एकाहत्तरावा गणेशोत्सवानिमित्त दिनांक एक सप्टेंबर चोवीस रोजी रंगभरण व चित्रकला स्पर्धांचे पाच गटात आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व स्पर्धा झाल्यानंतर मंडळाने कलाविष्कार कलाध्यापक संघामार्फत या सर्व स्पर्धकांचे जे काही रंगभरण किंवा चित्रकलेचे जे काही पेपर्स आले त्याची छाननी कलाध्यापक संघामार्फत निपक्षपणे करण्यात येऊन आज पाच गटात एकूण अठरा बक्षिसांचं बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्याला सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अविरत परिश्रम घेतले. सर्व पालकांनी इथं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व कार्यक्रम आज अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.